शेगाव शहरातील मार्केट भागात एका युवकाची भोसकून हत्या करण्यात आली. नितीन उर्फ गोल्या गायकवाड, वय 35 असे मृत युवकाचे नाव असून तो शेगाव येथील तीन पुतळा परिसर, नागझरी रोड भागातील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. दिवाळीची सुट्टी आणि राज्यभरातून आलेल्या भाविकांची मोठी गर्दी असताना घडलेल्या या हत्याकांडामुळे शेगाव शहरात दहशत पसरली आहे. कोणत्या कारणातून हत्या झाली, त्यामागील मुख्य सूत्रधार कोण हे अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. शेगावच्या मटण मार्केट परिसरात अवैधरित्या नॉनव्हेज विक्रीचा प्रकार सुरू असल्याच्या तक्रारी स्थानिक नागरिकांनी यापूर्वी अनेकदा केल्या आहेत. या भागात नेहमीच वादविवाद, मारामाऱ्या होत असल्याने भयाचे वातावरण कायम असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. भाजी बाजारालगत असल्याने महिलांमध्ये आणि लहान मुलांमध्येही असुरक्षिततेची भावना आहे. यापूर्वी या मार्केटला हटवण्यासाठी अनेक आंदोलने तसेच निवेदने प्रशासनाकडे देण्यात आली होती. गायकवाडवर कोणत्या प्रकरणातून हल्ला झाला याबाबत अद्याप निश्चित माहिती नसून संशयितांचा पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला असून CCTV फुटेजच्या आधारे गुन्हेगारांना पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या हत्याकांडामुळे पुन्हा एकदा मटण मार्केट परिसरातील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर येऊ लागला आहे.